तो
इथं समोर घ्या, थोडंसं थोडं समोर घ्या. इथं
याच्यात आहे म्हणून वाटते का तुला?
बलता नाव गेला ना तो. तुम्हाला काय करणं आहे वाघाच तेच ते पाहून राहिलं दादा घ्या.
इथं राहू शकतो ना. अरे भाऊ मजा पाहिजे रवी भाऊ, पलटो लागतो तिथं.
एवढा काय पाहतो तुम्ही मग काय पास पाहिला ना तुम्ही?
गाडी कधी आली फोर व्हीलर मुक्का
कोणी नाही येत.
इथं आहे ना.
हा रोड राजा पण एवढा रश नाही आहे नॅशनल हायवे असल्यावर.
प्रश्न आहे म्हणा.
आता तरी दुसरे बाबा वापस येऊन राहिलो तुझ्यासाठी.
हळू जाऊ रवी भाऊ, एकदम काही गडबड नाही, आपल्या घरी जायला इकडे उद्या इकडं आरसा जन दिसत नाही काय.
एकदम चिल करत. तू इकडं पाय हो, मी इकडं पाहतो.
हम्म? ही खिडकी खिडकी खाली करू का?
नाही हो.
हा खाली नको करू, खाली नको, खाली नको करू. हा
पाहू द्या रवी भाऊ, मी करतो ना वरती ले.
बर.
अशी वर जाते ना.
हे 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 हे
कुठं कुठं? हो
मग काय हो,
पाय पाय.
हो गॅस समोर.
अरे बे यार, व्हिडिओ व्हिडिओ नको जाऊ देऊ.
हो हो गॅस समोर, गॅस समोर, समोर
हे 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 इथं आहे, बसला
बंद कर बरं
घ्या, समोर घ्या, गॅस समोर घ्या, समोर
गाडी. पलटान बरं, तुम्हाला माहित नाही.
हे का? तू व्हिडिओ तर घे तू.
घेता चालू आहे कंटिन्यू.
चालू आहे ना? हे बरोबर घे.
समोर घ्या.
आम्ही येते तो रोडवर येते, येते रोडवर.
रवी भाऊ पलटा गाडी बेकार
आला आला.
काहीच नको करू, गाडी रोडवर नाही येत तो.
येते तो, तुम्हाला माहित नाही. तुम्हाला माहित नाही, बेकार आहे तो.
अरे काहीच नाही करत तो.
काही नाही करतो तुम्ही फसच.
वरती घे रे.
दिसत आहे ना? बढिया, काहीच नाही करत तो. तेच तर म्हणलं,
रवी भाऊ गाडी पलटा चालते आता पण
काही लोड नको घेऊ भाऊ तू.
मला भेव लागते बरं वाका बेकार ना.
<laughs> काच वर कर रे बाबा.